Lok Sabha मतदारसंघात भाजपच्या डॉक्टर भारती पवार आणि शरद पवार गटाचे भास्कर भगरे यांच्यात चुरशीची लढत आहे. दरम्यान दिंडोरीच्या जनतेनं कोणाला पसंती दिली आहे तेही पाहूया.
लागली पैज या NDTV मराठीच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. मतदान झालंय, आता प्रतीक्षा आहे ती म्हणजे निकालाची. जिल्ह्यातील प्रत्येक खरं तर टपरीवर असेल, दुकानांवर असेल, एकच चर्चा रंगली आहे की आपला खासदार आता कोण होणार, आणि ही चर्चा खरं तर जिल्ह्यातील तालुक्यातील पत्रकारांमध्ये सुद्धा रंगलेली आहेत. मी आता दिंडोरी तालुक्यामध्ये आहेत आणि दिंडोरी तालुक्यातील पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते यासोबतच शिक्षक देखील माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. काय वाटतं, कोण येणार निवडून?
Bhaskar Bhagare sir.
Bhaskar Bhagare sir.
Doctor Bharatitai Pawar.
अटीतटीची लढत होईल, भास्कर भगरे निवडून येतील.
यावेळेला दिंडोरीत जरा बदलाचा मूड दिसतोय, त्यामुळं भगरे सर निवडून येतील असं वाटतंय.
बदलाचं वातावरण आहे, भगरे सर निवडून येतील. एक सामाजिक कार्यकर्ता चांगला आहे.
बदलाचं वातावरण आहे, पण भारतीताई 100% निवडून येतील.
भारती पवार निवडून येतील.
महायुती, महायुती, भारती पवार.
आपण बघितलं तर जवळपास या सगळ्यांमध्ये अनेकांचं मत हे भास्कर भगरे आहे, तर काहींनी भारती पवार हे देखील म्हटलेलं आहे. नक्की त्यांना काय वाटतंय, बदल का होणार हे देखील आपण जाणून घेणार आहोत. काय वाटतंय, का हे निवडून येतील?
भास्कर भगरे सर हे नवीन उमेदवार आहेत, शिकलेले सवरलेले आहेत आणि हे जे काही आपल्या राज्यामध्ये जी काही उलथापालथ झालेली आहे ती बऱ्याचशा जनतेला मान्य झालेली नाही आहे. त्याचा फटका कदाचित BJPला बसेल असं मला वाटतं.
भारतीताईच निवडून येतील याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांनी इतक्या 1.5 वर्ष अवघा त्यांना मिळाला, कारण कोरोनामध्ये 2 वर्ष गेली ही आपल्याला सर्वांना माहीत आहे. अतिशय कणखर आणि सक्षम नेतृत्व जे आपल्या तालुक्याला किंवा आपल्या दिंडोरी लोकसभेला मिळालं. आतापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे सर्वात जास्त निधी हा भारतीताईंच्या काळातच आलेला आहे.
Dindori Lok Sabha मतदारसंघाचा विचार केला तर पेठ, सुरगाणा, दिंडोरी आणि कळवण हा आदिवासी बहुला भाग आहे, तर पूर्व भाग नांदगाव, येवला, निफाड हे सर्व सदन भाग आहे. यांचा जर विचार केला तर कांदा प्रश्न हा सर्वात महत्त्वाचा गाजला, ज्यामुळे की भारतीताई पवारांना पराभवाचं धनी व्हावं लागेल.
ती जी शिवसेनेची जी उणीव आहे ती अजित पवार गट व तुमचा शिंदे गट कितपत भरून काढेल यावर खऱ्या अर्थानं भारतीताईंचं भवितव्य अवलंबून आहे.
9.5 तालुक्यांचा हा मतदारसंघ आहे आणि भारतीताईंकडे आपल्याला खूप मोठ्या अपेक्षेनं बघितलं होतं या मतदारसंघातनं, कारण हा मागासलेला मतदारसंघ आहे आणि एक त्या डॉक्टर होत्या. डॉक्टर असल्या कारणानं या तालुक्यामध्ये त्यांनी किंवा दिंडोरीमध्ये असं एक मोठं हॉस्पिटल पण उभं राहायला पाहिजे होतं, पण साधं त्यांनी त्यांचं कार्यालयसुद्धा इथं उभं केलेलं नाही, म्हणून लोकांचा तो रोष आहे.
पराभव होण्याचे कारण असे ठरतील की जरी कांदा प्रश्न किंवा इतर प्रश्न या मतदारसंघामध्ये उपस्थित झाले असतील तरी त्यांचा वेळोवेळी पाठपुरावा भारतीताईंनी त्या अधिवेशनामध्ये केलेला आहे आणि ह्याच कारणामुळे जरी जे सृजनशील शेतकरी आहेत, विचारवंत शेतकरी, हे त्यांचं मतदान भारतीताईंच्या गोत्यात टाकतील आणि त्यामुळे भास्कर भगरे यांचा पराभव होणे निश्चित आहे.
बरं, तुमचं काय मत आहे, कोणाचा विजय होणार?
भारती पवार यांचाच होणार विजय.
काय करणार?
कारण म्हणजे आपलं जर देशव्यापी जे बघितलं, एक मोदींची जे कामं चालू आहेत, म्हणजे जो भाजपाचा जो मतदार गट आहे तो भारती पवारांसोबत राहणार.
जो भाजपचा जो मतदार आहे, जो पूर्वीपासूनचा, ते मतदान तर 100% भाजपलाच होणार आहे.
आपण जर बघितलं खरं Dindori Lok Sabha मतदारसंघ हा जो आहे तो कांदा प्रश्नामुळे खरं तर चर्चेत हा ठरलेला होता. यासोबतच मोदी असेल, शरद पवार असेल, यासोबतच अनेक नेत्यांच्या इथे सभा देखील झालेल्या होत्या. त्यामुळे एकंदरीत आपण या पत्रकारांचं किंवा जे सामाजिक कार्यकर्ते, शिक्षक मंडळी आहेत यांचं जर मत बघितलं तर 50% जण म्हणतायत भारती पवारांचा विजय होणार, तर इतर बोलतायत की भास्कर भगरे हे निवडून येणार. त्यामुळे आता नक्की काय होतंय हे 4 तारखेला स्पष्ट होईलच. कॅमेरामन विकी पवार सह प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Dindori, Nashik.